bersama कॉलेज फिटनेस

आणि त्या टायमाला त्याने मला फोन केले सर चार दिवसाच्या नंतर चार दिवसाच्या नंतर मला फोन केला तुमच्या मुलाला अटॅक आलाय तुम्ही या कुठे याय म्हणलं तर म्हणता पोलीस स्टेशन मध्ये या म्हणजे साहेब म्हणजे साहेब आम्ही आल्यानंतर आता हे साहेबांनी जे निर्णय घेतले मुख्यमंत्री साहेबांनी मला मान्य नाही सर ज्या ज्या लोकांनी माझ्या पोराला दहा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत ज्या ज्या माणसांनी मारल्या मर्डर केल्या कुठून केल्या त्यांना फाशीची सजा द्यावी आणि माझ ही मागणी सरकार कोण आहे सजा द्याव सरकार सामील पण लागतो नंतर कोबिंग ऑपरेशन मध्ये कोम्बिंग ऑपरेशन मध्ये त्याला पिकडून टाकलं आणि सतरा तारखेला सतरा डिसेंबर मध्ये पेपर होता तरी त्याला सोडला पत्रकारचं लायसन होतं इकडे त्या मुलाकडे पत्रकारचं लायसन फोटो काढताना त्यांनी सांगितलं माझ्याकडे पत्रकारचं लायसन आहे मला मारू नका नाही म्हटलं काय कोणी पण कोणा तू सांगलीस हा मुलगा त्यांचा कॉन्टॅक्टर आम्ही तीन दिवसातून तीन चार वेळेस कॉल करून बघायचो कामाला गेलो होतो आणि अचानक होता मोबाईल मी पोलीस स्टेशन स्टेशनवरून पेपरच्या आणि आईकडून आणि त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा हार्ट अटॅक मुळे मरण पावलाय तुम्ही येऊन वाड्या घेऊन जा पुण्याला आम्हाला तिकडून गाडीवर मॅनेज करायला एक वाजले होते आणि एक वाजता आम्ही तिकडून निघालो आणि पुण्याच्या परभणीच्या जवळ आलो रामात जवळ तिकडे घेऊन गेले होते पोस्टमार्टम साठी आणि इथं आल्यावर पण आम्हाला मिसकम्युनिकेशन झालं थोडक्यात कोण म्हणायचं परभणी लिहा कोण तिकडे औरंगाबाद घेऊन जा आणि परभणीच्या जवळ आल्यावर थांबलो होतो बाहेर आणि त्या तिथे पोलीस पण आले होते काय होते आमचे थोडे बोलणं झालं आमच्या फॅमिलीशी औरंगाबादला जायचं ठरवलं होतं आम्ही औरंगाबादला जात असताना पोलिसांनी आम्हाला बोलले की आय आयजी सरांशी बोलून जा तुम्ही जात आहेत तर मग आम्ही आयजी सरांशी बोलायला आलो होतो मग आयजी सरांशी बोलतो सगळे त्यांनी काय काय झालं होतं सगळं प्रोसेस सांगितली आयजी जी साहेब विचारले की तुमच्या मुलाला हृदयाचा त्रास होता का श्वासनाचा त्रास होता का आम्ही सांगितलं तसलं काहीच प्रकार नव्हता त्याला निर्बिस मुलगा होतात ड्रिंकिंग नाही स्मोकिंग नाही काहीच नाही सगळे मग आय साहेबांनी सगळे प्रोसेस सांगितले आम्हाला काय काय झालं अरेस्ट केल्यापासून आणि ते सांगितले की दगड दगड फेक केल्यामुळे आम्ही त्याला अरेस्ट केलोय आणि त्याच्यामुळं आम्ही अरेस्ट केलोय आणि हार्ट अटॅक मुळे त्याचा मृत्यू झालाय मग त्यातले एक पोलीस अधिकारी आले घोरबाण नावाचे आणि ते मला बोलायला लागले की अरे तू कोणाचं ऐकू नको तू तुझ्या भावाची बॉडी घेऊन एकतर गावी जाण्या तर पुण्याला जा आणि आम्ही तुम्हाला वाटलं तर पुण्यामध्ये ग्राउंड साठी मदत करू पोलीस भरतीच्या मग आम्ही त्यांचं ऐकून घेतलं आम्ही काहीच बोललो नाही मग औरंगाबाद येथे आलो <coughs> मग औरंगाबाद और, सांगून पोस्टमॉर्टम केला आणि त्यानंतर रिपोर्ट आम्ही औरंगाबादच्या अलीकडे आल्यानंतर त्यांचा रिपोर्ट व्हायरल झाला होता याच्यावरती नेटवरती मग औरंगाबाद

कॉर्निंग कॉर्निंग हा तिथे आहे मी कामाला आणि हा घरीच असतो मग आता सध्या कामाला जातो मॉलमध्ये कि ते कपड्यांचे हे आहेत म्हणजे टेम्पररी काम भेटेपर्यंत वर तो करतो आणि हा पण भाऊ आहे ना बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केलायचं कंपन्यांचं आणि भेटेल ते काम करायचं काही बँकेत काम करायचं जेच्या झेजच्या गाडीवरती वगैरे काम करायचं मग औरंगाबादवरून आम्ही पोस्टमार्टम झाल्यानंतर बॉडी घेऊन निघालो आणि अंबड नावाचं चौक आहे तिथं आल्यानंतर बघ पोलिसांचा बराच ताफा आला सर आणि पोलीस बॉडी अडवली आमच्या आम्ही परबून लिऊस देत नव्हते आणि आम्ही आमच्या मतावर ते ठाम होतो की माझ्या भावाचं जिथं मरण झालेलं आहे तिथं आम्हाला बॉडी घेऊन जायचं आणि तिथंच अंतिम संस्कार करायचा आहे तरी पण पोलीस काही ऐकतच नव्हते ते थोडं दबाव टाकले होते आणि अँब्युलन्सचा जो ड्रायव्हर आहे त्याला दोन तास पळवून लावले होते दोन तासानंतर अँब्युलन्सचा ड्रायव्हर आला आणि तो एकदम घाबरत होता गाडीमध्ये बसायला तो तयारच नव्हता गाडी ड्रायव्हिंग करायला मग आयपीएस अधिकारी आले आम्ही पण भरपूर केला त्यांना सांगितलं की साहेबांना आम्हाला औरंगाबाद परभणीलाच घेऊन जायचं गोवाड्यान तिथे आण तरी पण रे ऐकत नाही मग आयपीएस अधिकारी आले आणि ते आईला बोलले की आई मावशी परभणीमध्ये भरपूर लोक जमलेले आहेत जर काय राडा झाला तर तुम्ही त्याची जिम्मेदारी घेणार का माझी आई बोलली त्यांना साहेब माझा मुलगा अरेस्ट झाल्यापासून अटक केल्यापासून ते मरेपर्यंत तुम्ही मला कसलच माहिती दिलं नाही कसला कॉल केला नाही काय नाही मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार माझा मुलगा मेला त्याची जिम्मेदारी तुम्ही घ्या छाती ठोकून सांगा की मी जिम्मेदारी घेतो माझी आई बोलली मी इथूनच गाडी घेऊन गोडी घेऊन माझ्या गावात जाते म्हणून त्याचा अधिकारी ते तुम्ही उठून गेले थोड्या वेळाने आम्ही आलो करेश कलेक्टर वर एक किंवा एवढं प्रेशर क्रिएट केलं इथं आल्याशिवाय एकच मिनिट बोल आणि आणखी एक संशयास्पद आहे जेव्हा पी सी आर मधून एम सी आर झालं जेल मध्ये घालताना शासकीय दवाखाने त्याच्या तपासणी केलेली आहे पोलीस स्टेशन मध्येच त्याची तपासणी नानलपेठ पोलीस स्टेशन एक संशय माझ्या मुलाला तुम्ही चार दिवस कोठडी मध्ये बंद करून ठेवला माझ्या मुलाचा मर्डर केला माझ्या मुलाला मारहाण केला जीव घेतला चार दिवसामध्ये माझा मुलगा चांगला असताना त्यांची कर्तव्य होती आई तुम्ही या तुमच्या मुलाला भेटा तुमच्या मुलाला येऊन दोन गोष्टी बोला म्हणलं असतं तर आम्ही आलो असतो सर आम्हाला कसला त्याने फोन केला नाही सांगायला कसलंच कळविल नाहीत सर चार दिवसामध्ये त्यांनी मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले ज्या ज्या माणसाने मर्डर केला त्यांना सर्वांना पंधरा ता, पंधरा तारखे मध्ये जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे आणि ह्याच्या पुढे कुण्या गरीबाच्या बाळावर असा आणि ते चार अन्याय करा नको व्हायला माझी एवढी हो मागणी आहे सर हॅलो सर माझे झालेले मी सोमनाथचा सर्वात लहान भाऊ खूप मोठा अन्याय झालाय आमच्यावरती आणि आमच्या भावाचा मोबाईल जे आहे ते मोबाईल पण पोलिसांकडेच आहे आणि ते बहुतेक डेटा फॉर्मॅट करतील डेटा उडवून टाकतील ते कोर्टाद्वारे न्यायालयाद्वारे ते डेटा बॅकअप करून ते न्यायालयाकडे दाखवण्याचा म्हणजे सर्वांचा प्रयत्न असा असा मला वाटत बॉडी ताब्यात घेतली ना बॉडी ताब्यात घेतली त्याच्यानंतर बॉडी ताब्यात घेतली बॉडी ता ज्या दिवशी रिपोर्ट दिली त्याने पोस्टमॉर्टम झाल्यानंतर आम्ही गेलो ना सर थोडं मार लागलेलाच होता त्याला आणि कपड्यावर कपडे नव्हते त्याच्या शरीरावर कसले आणि पण ते शहर तेवढे इथल्या लागून लोकांनी पांघरले होते जा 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 हा सर मारल्या वन होते लॉकॉप मध्ये सगळे आंदोलक पकडले का त्या आंदोलकांपैकी हे एक होता आणि त्याच्यासोबत एकतीस जण होते एक त्या एकतीस जण समोर यायला मारत होते त्या लॉकॉप मधून दुसऱ्या रूम मध्ये नेऊन मारत होते आणि ज्या आंदोलकांना पैसे दिले त्यांना सोडले हे माझ्या स्वरूप आहे भीमनगर मधला कोविड ऑपरेशन करून उतरून लिहिला त्याच्या घरात उचलून मारलं एकाला उतरून नेलं त्याच्यानंतर त्यानंतर त्याला केस करून सोडून दिला तरी फोन आला पैसे घेतले त्याला सोडून दिलं असंच केलं सगळ्याला वेगळ्या रूम मध्ये घेऊन मारले आणि सगळे चांगले ओळ येते आणि जर थोडनवीस साहेबांनी काल जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते योग्य दिलेलं नाही एकदम खोटा हे लावलं आरोप लावलेला आहे ला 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 आणि जे मदत पण जाहीर केली ते पण आम्हाला मान्य नाही आणि जे फडणवीस साहेब सांगतात की व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या द्वारे आम्ही त्याला अटक केलेली आहे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल ना त्यांच्याकडे किंवा माझा भाव किती लोकांना मारलाय किती पोलिसांना मारलाय किती जात वगैरे त्यांनी तुम्हाला व्हिडिओ दाखवला पाहिजे मीडियावरती ते व्हिडिओ पण आला पाहिजे आणि दुसरं स्टेटमेंट असं केले की ज्या पोलीस स्टेशनमध्ये तो अरेस्ट होता तिथेही त्याला मारहाण केलेली नाही तिथलेही व्हिडिओ तुम्ही बघितलं पाहिजे कारण मला पण असं ऐकण्यात आलं की जिथे कॅमेरा आहेत त्या ठिकाणी नेऊन त्यांना मारण्यात आलेलं आहे सर

आणि तुमच्या आईने त्याचा सहन वाढीत आणि त्याच्यावर वळ होते त्याच्यावर हे तुम्हाला नुकसान होत वळ असतील तुझं काय असेल असायलाच हो

त्याचा बघा काय होता असं म्हणते डॉक्टर आवाजकरांच्या स्वतःचे जे काही लोक त्याचा काय यांचा कदाचा नव्हता त्याची प्रतिक्रिया होती आणि प्रतिक्रिया म्हणून लोक रस्त्या जे ते था था तर त्यांना मार्ग करणं हे काही योग्य नव्हतं आमची माहिती आहे तुम्ही अधिक सांगू शकाल की जे आंदोलन झालं तेही शांततेने नव्हतं ते शांततेच होतं आणि त्यांना आंदोलन शांततेने तर असताना या कोणी कोणीमध्ये त्याला मारलं गेलं आणखी काय काय गेलं

ही अतिशय गंभीर नाव आहे ही माहिती असतात तुमच्याकडून समजली आम्ही राज्य सरकारची जाणून घेतो तुमचं जे काही म्हणणं आहे हे सगळ्यांच्या समोर समजून आलं ते योग्य ठिकाणी आम्ही होतो आणि जे तुम्ही जबाबदार असतील त्यांच्यावर स्वच्छ कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे ही जी कुटुंबाची मागणी आहे रा पहुचण जवाबदारी रही आन गुल शह आफ़ा करत हा असां गे दुख त सोचणु हेठि बई जुन्याला हे गजलेलं आहे याचा वाहत कुठला चिंत करणे असून केलं पण तुमची लोकांच्या बद्दलची जी काही काळजी घ्यायची खबरदारी घ्यायची काळजीची तरतूद करायची याकडे आवर्थानाच्या लक्षात एवढंच प्रयत्न करून सांगतो आई चिंता करू नका साहेब आलेले आहेत आपल्याला सगळ्याला मदत व्हायला रोहित दादा पण येऊन गेले त्या दिवशी जोपर्यंत आरोपी माणूस नाही ना एखाद्या व्यक्ती तोपर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा मारहाण वगैरे पण तो थर्ड इयरला लॉ सतरा ला त्याचा पेपर होता पोलिसांना रिक्वेस्ट करत होता तो की माझा पेपर आहे त्याला तुम्ही मी हे करू नका मारू नका बेमुरवत पनीच तर हे केलं टाइम टेबल भाव नाही त्याच अक्षर हे त्याच हॅन्डर्ड बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कंपनीमध्ये काम केलं नोट्स काढलेले होते आमचं कसं माहिती भटके समाज असल्यामुळे जिथे फोडीचं काम भेटेल दगडखानीवरती त्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं तिथे ऍडमिशन घेऊन तिथे परत शिकायचं बऱ्याच कॉलेजेस मध्ये शिक्षण घेतलेलं आहे

शिकत शिकत काम करायचं कंपनीमध्ये काम केलं बँकेत काम केलं ऑडिटर म्हणून आणि सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून पण काम करायचं जेटच्या गाडीवरती काम केलं कॉल सेंटरला काम केलं That is where yeah. the time came I in